H M Ghatmatha news.
जावीर संग्रहालय खरसुंडी येथे अठरा मे जागतिक संग्रहालय दिन कवी संमेलनाने उत्साहात संपन्न. प्रसिद्ध साहित्यिक काष्ठशिल्पकार निर्मित जावीर काष्ठशिल्प चित्र संग्रहालय व आटपाडी तालुका साहित्य मंच आयोजित अठरा मे जागतिक संग्रहालय दिनानिमित्त कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रमेश जावीर यांनी संग्रहालयातील कला वस्तूंची माहिती दिली. संग्रहालय उभारण्यापाठीमागचा उद्देश स्पष्ट केला. कवी संमेलनाची सुरुवात महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. कवी संमेलनाचे अध्यक्ष माणदेशी साहित्यिक कवी शिवाजीराव बंडगर होते. कवी संमेलनाचे अध्यक्ष शिवाजी बंडगर यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर संग्रहालय निर्मितीकार रमेश जावीर यांचाही आटपाडी तालुका साहित्य मंचच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. श्री रमेश जावीर यांनी घाटमाथा न्यूजचे मुख्य संपादक हबीब मुलानी यांचाही शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. याप्रसंगी कथाकार साहेबराव चौरे यांनी साहित्य निर्मितीबाबत भाष्य केले. कवी संमेलनात रमेश जावीर, सो सुरेखा कांबळे, सो मेघाताई पाटील, सो स्मिता साळुंके, निशांत जावीर, प्राध्यापक श्रीकृष्ण पडळकर, सुधीर इनामदार, डॉक्टर रामदास नाईक नवरे, श्रीराम अनुसे, एन डी कांबळे, दयानंद ऐवळे, शिवाजी बंडगर इत्यादींच्या कविता सादर झाल्या. कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून सहाय्यक शिक्षण संचालक विभागातील माननीय राजेंद्र जावीर साहेब, भीमाशंकर स्वामी, चित्रकार सुधीर जावीर, पत्रकार अंकुश मुंढे, पत्रकार किशोर पुजारी, सेवानिवृत्त मुख्याध्यापक सदाशिव जावीर कार्यक्रमास आवर्जून उपस्थित होते. श्री किशोर पुजारी सर म्हणाले, रमेश जावीर सर यांनी कलावस्तूंचे संग्रहालय उभारून तीर्थक्षेत्र खरसुंडी या गावच्या वैभवात भर टाकली आहे. आटपाडी तालुक्याने साहित्य क्षेत्रात ग दी माडगुळकर, व्यंकटेश माडगुळकर, ना स इनामदार यांसारखे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष निर्माण झाले. सध्या नव्या काळातील तरुण युवकांनी आपले लेखन अधिक दमदार करून वारसा जपावा असे भावपूर्ण उद्गार काढले. प्राचार्य डॉक्टर नाईक नवरे म्हणाले, आटपाडी तालुक्यामध्ये साहित्यिकांची वानवा नाही. सदर साहित्यिकांचे साहित्यावर समीक्षणात्मक लेखन व चर्चासत्रे घडून यावीत असे विचार मांडले. तर प्राध्यापक कथाकार साहेबराव चौरे म्हणाले, अलीकडे तरुण युवकांचे वाचन कमी आहे आणि साहित्य निर्मितीही थंडावली आहे. या क्षेत्राकडे तरुण युवकांनी पुढे येणे गरजेचे आहे, ही भावना व्यक्त केली. शेवटी रमेश जावीर सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. चहापान घेऊन खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला.
श्री क्षेत्र खरसुंडी, तालुका आटपाडी, आज या ठिकाणी जागतिक संग्रहालय दिन या निमित्तानं अठरा मे दोन हजार चोवीस रोजी काष्टशिल्प याचं प्रदर्शन आणि कवी संमेलन माणदेशी साहित्यिक या ठिकाणी आज उपस्थित होते. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अ, साहित्यामधली नवनिर्मिती, ललित कला आणि एकंदरीत या माणदेशामधले जे साहित्यिक आहेत, सर्व अंगानं आपल्या कला विकसित होण्याच्या दृष्टिकोनातून सतत ते धडपड करीत आहेत. याबाबत आमचे मित्र जावीर सर, रमेशजी जावीर सर यांना मनापासून धन्यवाद देतो. एक आगळा वेगळा उपक्रम त्यांनी महाराष्ट्रामध्ये त्याचं स- अं, संवर्धन करून ठेवलेलं आहे, जतनही चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्याबद्दल त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो आणि अं, एकंदरीत कलेच्या अंगानं हा माणदेश पुन्हा आणखी विकसित व्हावा याबद्दल मनपूर्वक शुभेच्छा.
जावीर. आज अठरा मे दोन हजार चोवीस जागतिक अ, संग्रहालय दिन आज अ, आमच्या जावीर काष्टशिल्प चित्र संग्रहालय मध्ये कवी संमेलन घेऊन अ, सं- संपन्न केला. आज अ, माझ्या विनंतीला मान देऊन या संमेलनाचे अध्यक्षपद माझे मित्र शिवाजीराव बंडगर यांनी भूषवले आणि सोबत अ, प्रसिद्ध गझलकार सुधर सुधाकर इनामदार होते, त्याचबरोबर कथाकार अ, साहेबराव चौरे सर होते आणि त्याचबरोबर अ, प्राचार्य अ, रामदास नाईक नवरे होते, स्वामी सर, माझे मित्र दयानंद आयवळे होते, त्याचबरोबर.
H M Ghatmatha news.